नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळा सुरू झाला की सुरुवात होते आपल्या वाळवण पदार्थांना, म्हणजेच वाळवण रेसिपींना. तर आपण आपल्या चॅनलवरती वाळवण रेसिपी बनवतोय आणि आजची आपली वाळवण रेसिपी आहे साबुदाणा आणि बटाट्याची चकली. तर पहा, एकदम मस्त अशी आपली साबुदाणा बटाट्याची चकली बनलेली आहे आणि आवाजावरून सुद्धा तुम्हाला समजलंच असेल, मस्त कुरकुरीत खुसखुशीत अशी बनलेली आहे. चला तर पाहूयात कशी बनवायची ही साबुदाणा आणि बटाट्याची चकली. बनवायला फार सोपं आहे. सुरुवात करूयात रेसिपीला, पण त्या अगोदर तुम्ही जर अजून आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही अजून चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचेल. तर पहा, आपलं साबुदाणा आणि बटाट्याची चकली बनवून घेण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. तर पहा, इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे. आता या वाटीच्या मापाने आपल्याला मोजून साबुदाणा घ्यायचा आहे. तर इथे मी 3 वाट्या साबुदाणा घेते. वजनी प्रमाण म्हणाल तर 500 ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो इथे मी साबुदाणा घेतलेला आहे आणि वाटीने जर म्हणाल तर 3 वाटी इथे मी साबुदाणा घेतलेला आहे. इथे आता 3 वाटी साबुदाणा घेतल्यानंतर तो आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये पाणी घालून घेऊयात. पाणी घातल्याच्या नंतर हे पहा, ज्या प्रकारे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय असं हाताने चोळून साबुदाणा धुवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याला जी लावलेली पावडर असते ती निघून जाते. त्यामुळे पहा, अशा प्रकारे छान असं चोळून आपण धुवून घेऊयात. तर पहा, एका पाण्याने धुतल्यानंतर मी त्याच्यातील इथे पाणी काढून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा याच्यामध्ये पाणी घालूयात आणि ज्या प्रकारे पहिल्यांदा धुतलं अशा प्रकारेच चोळून हा साबुदाणा आपण धुवून घ्यायचा आहे. तर आता अशाच प्रकारे आपण 2 ते 3 पाण्याने साबुदाणा हा स्वच्छ धुवून घेऊयात. इथे पहा, मी साबुदाणा 3 पाण्याने धुवून त्याच्यातील पाणी काढून घेतलेलं आहे. हे पहा, अशा प्रकारे स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. आता हे पातेलं मी बाजूला ठेवून घेते आणि दुसरं एक पातेलं घ्यायचं आहे. आता पहा, याच्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर ज्या वाटीच्या मापाने आपण साबुदाणा मोजून घेतलेला होता त्याच वाटीच्या मापाने इथे आपण पाणी घेणार आहोत. तर 3 वाटी आपण साबुदाणा घेतलेला होता, त्याच्यासाठी 6 वाटी आपण याच्यामध्ये पाणी घेणार आहोत. म्हणजे जेवढा साबुदाणा असतो त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं आहे. तर पहा, इथे मी 6 वाटी पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. तर पहा, पातेलं मी गॅसवरती ठेवलेलं आहे. गॅसची फ्लेम हाय करून आता हे पाणी आपण उकळवून घेऊयात. इथे आता पहा, पाणी उकळलेलं आहे. अशाच प्रकारे पाणी छान असं उकळवून घ्यायचं आहे. गरम किंवा कोमट पाणी नको आहे, आपल्याला उकळलेलंच पाणी हवं आहे. तर पहा, पाणी उकळलेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे जे उकळलेलं पाणी आहे ते आपण जो साबुदाणा धुवून घेतलेला आहे याच्यामध्ये घालायचं आहे. पहा, कडकडीत उकळलेलं पाणी आहे आणि हे पाणी मी साबुदाण्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता चमच्याच्या साहाय्याने हे मिक्स करून घेऊयात.
पहा, ज्या प्रकारे आपण चकली बनवतो ही पद्धत अगदी सोपी आहे. याच्यामध्ये अगोदर साबुदाणा धुवा, तो थोडा वेळ भिजवून घ्या. भिजवल्यानंतर मग त्याच्यामध्ये उकळलेलं पाणी घाला. याच्यापेक्षा ही अतिशय मस्त आणि सोपी पद्धत आहे, अगदी पटकन होणारी अशी ही प्रोसेस आहे. तर पहा, साबुदाणा मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण याच्यावरती झाकण ठेवूयात आणि साबुदाणा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. तर कमीत कमी 6 ते 7 तास साबुदाणा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. तुम्ही जर रात्रीचा साबुदाणा भिजवलेला असेल तर रात्रभर भिजवून द्यायचा आहे आणि सकाळी साबुदाणा भिजवणार असाल तर तो कमीत कमी 6 ते 7 तरी भिजवत ठेवायचा आहे. तर इथे मी हो साबुदाणा रात्रीचा भिजत घालते आहे, त्यामुळे आता हो रात्रभर आपण भिजवून देऊयात. इथं पहा, रात्रभर साबुदाणा भिजवून ठेवल्यानंतर आता पहा आपण याच्यावरचं झाकण काढूयात. पहा, आपला साबुदाणा छान असा भिजलेला आहे मस्त. हे पहा, आता हो साबुदाणा आपण मिक्स करून घेऊयात. तर चमच्याच्या साहाय्याने मी तो मिक्स करून घेते. पहा, अगदी छान असा हो साबुदाणा भिजला गेलेला आहे. तुम्हाला जर वाटत असेल याच्यामध्ये खूप जास्त पाणी शिल्लक राहिलेलं आहे तर असं नाही आहे. अशाच प्रकारे आपल्याला साबुदाणा हवा आहे, तेव्हाच आपली जी चकली आहे ती छान येणार आहे. आता हो पूर्ण साबुदाणा आपण मिक्स करून घेऊयात. तर चमच्यानेच आता मी तो मिक्स करून घेते. इथे आता साबुदाणा मिक्स करून झालेला आहे. हो मी जरा बाजूला ठेवून घेते. आणि इथे पहा, मी एका ताटामध्ये बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. आता या बटाट्याच्या आपण साली काढून घेऊयात. अर्धा किलो साबुदाण्यासाठी इथे मी अर्धा किलोच बटाटे घेतलेले आहेत, म्हणजे सेम सेम प्रमाण ठेवलेलं आहे. अर्धा किलो साबुदाण्यासाठी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. आणि आता या उकडलेल्या बटाट्याच्या साली काढून घ्यायच्या आहेत. इथे पहा, मी सगळ्या बटाट्याच्या साली काढून घेतलेल्या आहेत. आता आपण हो बटाटा खिसून घ्यायचा आहे. तर इथे मी एक खिसणी घेतलेली आहे. आता या खिसणीच्या साहाय्याने हो बटाटा आपण खिसून घेऊयात. चकली बनवून घेण्यासाठी हो जो आपण बटाटा उकडून घेतोय ना, तो पहा अशा प्रकारेच उकडला गेलेला पाहिजे. त्याच्यामध्ये पाणी किंवा अगदी पचपचीत असतो ना तसा बटाटा उकडलेला नकोय. तसा जर बटाटा असेल म्हणजे खूप जास्त पाणी पकडलेला बटाटा असेल तर मग आपली चकली ही व्यवस्थित बनत नाही. त्यामुळे पहा असाच बटाटा हा उकडला गेलेला पाहिजे. इथे आता पहा, मी सगळे बटाटे आहेत ते खिसून घेतलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये जो साबुदाणा भिजवून घेतलेला आहे तो घालून घेऊयात. तर आता या ताटामध्ये आपण भिजवलेला साबुदाणा आणि उकडून घेतलेले बटाटे खिसून घेतलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये मसाला घालून घ्यायचा आहे. तर इथे मी लाल मिरची पावडर घालते. तर इथे मी 3 चमचे लाल मिरची पावडर घालते. तुम्हाला जर तुमची साबुदाण्याची चकली तिखट नको असेल, फक्त त्याला रंग हवा असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये बेडगी मिरची पावडर किंवा काश्मीरी लाल मिरची वापरू शकता. पण मी इथे थोडीशी तिखट करते, त्यामुळे इथे मी 3 चमचे लाल मिरची पावडर घालते. तर पहा, इथे मी 3 चमचे लाल मिरची पावडर घालून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. इथे आता पहा, मिरची पावडर आणि मीठ घालून झाल्यानंतर आता हे जे बटाटा आणि साबुदाणा आहे ते छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे पूर्णपणे एकजीव होईपर्यंत आपण मिक्स करून घेऊयात.
इथे पहा, उकडलेला बटाटा, साबुदाणा आणि मसाला घातल्यानंतर मी ते मिश्रण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे हाताने. अशाच प्रकारे छान आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे आपल्याला आणखीन छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा, इथे मी एक ग्लास घेतलेला आहे आणि या ग्लासच्या साहाय्याने मी हे मिक्स करून घेणार आहे. थोडक्यात आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तर पहा, ग्लासच्या साहाय्याने ज्या प्रकारे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते अशा प्रकारे हे मी बारीक करून घेते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ग्लासने न करता हे मिक्सरला सुद्धा फिरवून घेऊ शकता, पण ग्लासने असं बारीक केलं ना की साबुदाणा जो आहे तो खूप जास्त बारीक होत नाही, थोडासा मोठा राहतो आणि चकलीमध्ये थोडासा मोठा राहिलेला साबुदाणा खायला सुद्धा फार छान लागतो आणि चकली दिसायला सुद्धा फार छान दिसते. त्यामुळे पहा, असं मी या ग्लासने हे मिक्स करून घेते, बारीक करून घेते. इथे आता पहा, 10 ते 15 मिनिट झालेले आहेत. हे जे मिश्रण आहे ते मी ग्लासने बारीक करून घेते आणि तुम्ही पाहू शकता ते छान असं बारीक झालेलं आहे, एकजीव झालेलं आहे आणि आता छान असं बॅटर तयार आहे आपलं चकली बनवून घेण्यासाठी. हे अशाच प्रकारे छान असं बारीक करून घ्यायचं आहे आणि जसं की मी सांगितलं, ग्लासने करायचं नसेल तर तुम्ही ते मिक्सरने सुद्धा बारीक करू शकता, पण पहा ग्लासने सुद्धा छान असं बारीक झालेलं आहे. इथे आता पहा, साबुदाणा आणि बटाट्याची चकली बनवून घेण्यासाठी त्याचं मिश्रण तयार आहे. आता आपण लगेचच चकली बनवून घेऊयात. तर त्याच्यासाठी पहा, इथे मी शेवगा घेतलेला आहे. बरेच लोक याला सोऱ्यासुद्धा बोलतात आणि चकली बनवण्याची जाळी याच्यामध्ये घातलेली आहे. आता याच्यामध्ये आपण हे मिश्रण भरून घेऊयात. शेवग्याला बरेच लोक सोऱ्या बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात हे मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर आता हे मिश्रण आपलं भरून झालेलं आहे शेवग्यामध्ये. आता आपण हे बंद करून घेऊयात याचं झाकण आणि चकली बनवून घ्यायची आहे. तर चकली बनवण्यासाठी पहा, इथे मी प्लास्टिकचा कागद खाली अंथरून घेतलेला आहे. आता आपण याच्यावरती चकली घालून घेऊयात. प्लास्टिकच्या कागदाला तेल लावायची गरज नाही आहे, असंच घालून घ्यायचेत. तर आता पहा, छान अशी चकली घालून घ्यायची आहे. तर चकली घालून घेत असताना ती खूप जास्त मोठी घालायची नाही, बारकी बारकी चकली आपण घालून घेणार आहोत. आणि चकली घातल्यानंतर त्याचं शेवटचं टोक आहे ते आपल्याला चिकटवून घ्यायचं आहे. तर पहा, आता अशाच प्रकारे छान अशा बारीक बारीक चकल्या आपण बनवून घेऊयात. तुमची जर चकली येत नसेल किंवा ते मध्येच तुटत असेल तर जसं की मी सांगितलं, तुम्ही ते मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरमधून फिरवल्यानंतर लगेचच चकली छान येते. तर पहा, आपली चकली आत्ताच खूप छान येते. आणि अशाच प्रकारे आता बाकीच्या राहिलेल्या सगळ्या चकल्या मी घालून घेते. चकल्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार बारीक मोठ्यासुद्धा करू शकता, जशा हव्यात तुम्हाला त्या करू शकता. आता मी अशाच प्रकारे बारीक बारीक चकल्या बनवून घेते सगळ्या. इथे पहा, मी सगळ्या चकल्या बनवून घेतलेल्या आहेत आणि मस्त आपल्या चकल्या बनलेल्या आहेत. छान रंगसुद्धा फार छान आलेला आहे आणि छोट्या छोट्या अशा या चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. आता या चकल्या आपल्याला उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर उन्हामध्ये वाळवू शकत नसाल तर या चकल्या फॅनखालीसुद्धा फार छान वाळतात, सुकतात.
पण तुम्हाला जर जास्त काळ ही चकली टिकवायची असेल, म्हणजे वर्षभर त्याच्यापेक्षा जास्त टिकवायची असेल, तर फॅनखाली सुकवल्यानंतरसुद्धा ती आपण थोडा वेळ उन्हामध्ये वाळवून घेतली पाहिजे, तरच चकली आपली ही वर्षभर किंवा त्याच्यापेक्षा जास्त टिकते. त्यामुळे फॅनखाली जरी तुम्ही या चकल्या सुकवून घेतल्या तरी वाळल्यानंतर त्या थोडा वेळ आपण उन्हामध्ये आणखीन वाळवून घ्यायच्यात, म्हणजे त्या बऱ्याच काळ टिकतात. इथे आता पहा 2 दिवस उन्हामध्ये वाळवल्यानंतर इथे आपली चकली छान अशी वाळलेली आहे, मस्त अशी वाळली गेलेली आहे, रंगसुद्धा फार छान आलेला आहे. आता ती पटकन आपण तळून पाहूयात कशी झालेली आहे ते. तर पहा चकली तळून घेण्यासाठी इथे मी गॅसवरती कढईमध्ये तेल हे गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल आपल्याला अगोदर छान कडकडीत गरम करायचं आहे आणि नंतर गॅस कमी करायचा आहे. इथे पहा तेल हे छान असं गरम झालेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मी गॅस हा मिडियम फ्लेमवरती करते आणि आता आपण याच्यामध्ये चकली घालून घेऊयात. तर पहा चकली घातल्यानंतर लगेचच त्या फुललेल्या आहेत तेलामध्ये आणि रंगसुद्धा फार छान आलेला आहे, मस्त. पहा अलटीपलटी करत लगेचच त्या आपल्या तळल्यासुद्धा गेलेल्या आहेत, मस्त, एकदम मस्त अशी आपली चकली बनलेली आहे. हे पहा आणखीन थोडं आपण तळून पाहूयात. तर पहा तेलामध्ये टाकताच लगेचच आपल्या ह्या चकल्या आहेत ते छान फुललेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता मस्त चकल्या बनलेल्या आहेत. इथे आता पहा मी थोड्याफार चकल्या तळून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता छान रंग आलेला आहे आणि मस्त झालेली आहे चकली. हे पहा आकाराने सुद्धा मस्त आहे, रंगाने सुद्धा छान आहे आणि याच प्रकारे ती खाताना सुद्धा फार छान लागते. आणि पहा तुम्हाला आवाजावरून समजलंच असेल, अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी चकली बनलेली आहे, मस्त. चला तर इथे आता आपली साबुदाणे बटाट्याची चकली तयार आहे. आशा करते तुम्हाला हो व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.